ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने नढवळ, तालुका खटाव इथे 15व्या वित्त आयोगांमधून विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. प्राथमिक शाळा शौचालय बांधकाम, जय भीम स्तंभ बांधकाम, गटारकाम तसेच सार्वजनिक ठिकाणी पेवर ब्लॉक बसवणे आदी विकास कामांचं भूमिपूजन यावेळी ग्रामस्थांच्या हस्ते करण्यात आले. सरपंच डॉक्टर वैभव माने यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत सर्व सदस्य व ग्रामस्थ मनमिळाऊपणे एकत्र काम करत गावच्या विकासामध्ये भर घालत आहोत आणि गावचा विकासात्मक कायापालट करत आहे, असे ग्रामपंचायत सदस्य उमाजी कुकले व नागेश झेंडे यावेळी म्हणाले. यावेळी सरपंच डॉक्टर वैभव माने, उपसरपंच वैशाली जाधव, ग्रामपंचायत सदस्य उमाजी कुकले, नागेश झेंडे, विकास सोसायटी चेअरमन जगन्नाथ माने, माजी उपसरपंच दिलीप जाधव, उपाध्यक्ष यशवंत चव्हाण, बापूराव झेंडे, काकासो जाधव, विजय पोळ, पल्लू माने, साहेबराव बोबडे, अर्जुन बोबडे, ईश्वर कुकले, गणेश बरकडे, नामदेव बोबडे, सोमनाथ माने, दीपक काळंगे, नाना जाधव, सागर पवार, संतोषी आवळे, कांताबाई तुपे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra.